हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रंगोली मॅटचा पाचवा दिवस. डे 4 आपले पूर्ण झालेले आहेत. आता आजचा आहे पाचवा दिवस. डे 4पर्यंत तुम्ही सर्वांनी मला खूप कमेंट केले, सपोर्ट केला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आज आपण पाहणार आहोत रंगोली मॅटचा पाचवा दिवसामध्ये आपण दारामध्ये जे welcome काढतो त्याची रांगोळी पाहणार आहोत. ते आपण नवीन प्रकारे नवीन वस्तूवरती करणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझे 4 व्हिडिओ तर पाहे, 3 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेससाठी वेगवेगळे घरगुती जे सामान असतात त्यासाठी मी व्हिडिओ करून दाखवलेला आहे. आता आपण नवीन काहीतरी आपण यूज करणार आहोत, जे की Rexine वगैरे कॅनव्हास आहे आपण यूज करणार नाही. हे मी सर्वात शेवटी दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. पण आज आपण स्टार्टिंगला आपण ज्या महिलांना एवढे महागडे वस्तू परवडणार नाही त्यांच्यासाठी मी घरगुती वस्तूंपासून जे आपण बेससाठी यूज करतो ते सर्व मी व्हिडिओमध्ये आधी सर्वात दाखवत आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला, स्किप करू नका, कारण मी छोटी छोटी टिप्स त्यामध्ये सांगत आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ माझा हा शेवटपर्यंत बघा. मी अशा प्रकारे रंगोली मॅटची आज डिझाईन दाखवणार आहे, वेलकमची डिझाईन दाखवणार आहे अशा प्रकारे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला उलटं दिसत असेल welcome, पण मी तुम्हाला कारण फ्रंट कॅमेरा चालू आहे त्यामुळे ही उलटी दिसेल डिझाईन तुम्हाला. तर अशा प्रकारे मी रंगोली मॅट दाखवणार आहे. हे आपण बेससाठी जे यूज केलेलं आहे ते Rexine नसून वेगळंच आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप नका करू. अशा प्रकारे मी आज डिझाईन केलेली आहे, ती कशी केली काय नाही मी व्हिडिओमध्ये सांगू. चला तर आपण व्हिडिओ बघूयात. हे पहा, हे अशा प्रकारे मी पॅन्ट पीसचा कापड घेतलेला आहे. ही पॅन्ट पीसचा छोटासा कापड मी कट करून घेणार आहे. हे अशा प्रकारे मी छोटीशी साईज, एक फडशीची साईज तुम्ही धरलात तरी चालेल. अशा प्रकारे मी एका फडशीच्या साईजनुसार ते कटिंग करून घेतलेली आहे. खाली लाईन बघू शकतात, मी व्यवस्थित लावून दाखवली आहे तुम्हाला. तशा प्रकारे त्यावरती आपल्याला डिझाईन काढायचे आहे. मी सेंटरमध्ये दोन्ही साईडला थोडी थोडी जागा सोडून सेंटरमध्ये welcome काढून घेत आहे. Welcome ही व्यवस्थित एका लाईनमध्ये यावेत, खालीवर होऊ नये, त्यासाठी मी खाली दोन्ही साईडला रेषा ओढून घेतलेले आहेत आधी welcome यासाठी. अशा प्रकारे मी welcome design आखून घेत आहे. तुम्हाला welcome कशा पद्धतीचं काढायचे तुम्ही काढू शकतात. कॅपिटल लेटरमध्ये welcome काढू शकतात किंवा स्मॉल, इथे मी स्मॉलमध्येच काढून दाखवलेले आहे. तुम्हाला जे कोणते डिझाईन घ्यायचं आहे ते काढून घ्या अशा प्रकारे. आणि साईडनं आपल्याला असे गोल आकार काढण्यासाठी मी एका झाकणाचं टोपणचं कटिंग करून घेतलेलं आहे, पेपर कटिंग आधी, कारण दोन्ही साईडचे फुलं हे व्यवस्थित आले पाहिजेत. तुम्ही कोणतंही घरातलं छोटंसं झाकण घ्या, त्याची कटिंग करून घ्या. अशा प्रकारे मी पानाचा पण आकार काढून घेतलेला आहे एका पेपरवरती. खाली बघा 1 इंचाचा अंतर ठेवलेलं आहे.
आणि वरती मी जवळपास 2-2.25 इंचाचा अंतर ठेवून त्याचा आकार पान आकार देऊन घेतलेले आहे. आधी मी सर्वांकडे बघणार आहे की ती साईज सर्व पानं सगळीकडे बसतील की नाही. त्यानंतर अशा प्रकारे मी आखून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी आखून घेतलेली आहे सर्वीकडे पानं ठेवून. दोन्ही डिझाईन एक समान येतील, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही आधी आखून घ्या. आणि खाली छोटीशी आपण फुलाच्या पाकळ्याचे जे कळी म्हणतात ती कळी आपण टाकून घेणार आहोत. इथे मी खालच्या साईडने घेत आहे आणि साईडला मी वरच्या साईडने घेणार आहे. अशाच प्रकारे दोन्ही साईडनं फुलं येतील, त्यासाठी आधी पेपर कटिंग करून घ्या. तुम्हाला जर रांगोळी काढता येत असेल तर तुम्ही अशी पेपर कटिंग न करता तुम्ही माझी रांगोळी जशी दाखवली तशी ॲक्युरेट काढून घेऊ पण शकतात. हे अशा प्रकारे आपली रांगोळी तयार झालेली आहे. मी काढून घेतलेली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही अशी रांगोळी बनवू पण शकतात. त्यानंतर आता आपण यासाठी woolen आपल्याला काळा black colour, red colour, blue colour, blue आपण या ठिकाणी यूज नाही करणार, पण तुम्हाला जे कलर तुम्हाला यूज करायचे ते तुम्ही यूज करू शकतात. या ठिकाणी मी ब्लॅक कलरचा यूज करत आहे वेलकमसाठी. तुम्ही कोणत्याही प्रकारचं woolen यूज करू शकतात. इथे मी बाहेरून आउटलाईन देते. तुम्हा सर्वांचे क्वेश्चन आहेत की आउटलाईन कशी करायची. मी जेथे बॉर्डर रांगोळीची डिझाईन आखून घेतलेली आहे त्यावरतून आधी सुरुवात करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यानंतरच आपल्याला आतमध्ये यायचं आहे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत येते. अशा प्रकारे मी welcome काढून घेत आहे, बाहेरूनच मध्ये येत आहे मी. तुम्ही नीट व्यवस्थित सावकाश बघा. डिझाईन खूप सोपी आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण व्हिडिओमध्ये मी छोटे छोटे टिप्स देत आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही पळवू नका किंवा स्किप करू नका, तुम्ही सावकाश बघा. अशा प्रकारे मी welcome आखून घेत आहे सर्वात आधी. त्यानंतर आपण फ्लावरला डिझाईन करून घेणार आहोत. तुमच्याकडे जे कलर आहेत ते तुम्ही यूज करू शकता या ठिकाणी. दारात टाकण्यासाठी, सणासुदीला, कोणत्या पण आता गणपती येत आहेत, लक्ष्मी येत आहेत, त्यासाठी हे खूप छान दिसतं डिझाईन welcome दारात टाकण्यासाठी किंवा गौरी गणपतीच्या समोर पण टाकण्यासाठी छान दिसतात. किंवा आता श्रावण महिन्यामध्ये कुणाकुणाच्या घरी लक्ष्मीचे शुक्रवार वगैरे करतात तेव्हा त्याच्या पुढे वगैरे टाकण्यासाठी पण तुम्हाला खूप छान दिसते डिझाईन ही. तुम्ही नक्की ट्राय करा. ही डिझाईन करायला खूप सोपी आहे. बघितलं तर तुम्हाला खूप अवघड वाटेल, काहीच अवघड नाही. तुम्ही एकदा ट्राय करून घ्या. फक्त रांगोळी एकदा जमली ना व्यवस्थित की तुम्ही व्यवस्थित करू शकता. कारण रांगोळी मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं करून दाखवत आहे. कशी आउटलाईन करायचं का नाही, ड्रॉ कशी करायची ती सर्व पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. कुणाला काही समजत नसेल तर कमेंटमध्ये मला विचारू शकतात. अशा प्रकारे मी पान आकारचे पण कलर देऊन घेत आहे दोन्ही साईडनं. आधी मी आखून एक कलर मी सगळीकडे जिथे जिथे लागणार तिथे मी आधी देऊन घेत आहे. अशा प्रकारे मी पान आकार पण देऊन घेत आहे. इकडल्या पण साईडला मी आता पान आकार देऊन घेणार आहे असंच.
Fur woollen, परत रंगोली मॅटसाठी लागणारे साहित्य जे ग्लूगन, त्याचे स्टिक, हे सर्व मी description बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकतात. ऑनलाईन सोर्स तुम्हाला काही महाग भेटणार नाही, तुम्ही तिथे जाऊन परचेस करा, तुम्हाला खूप छान भेटते तिथं क्वालिटी. मी लिंक description बॉक्समध्ये सगळ्या दिलेल्या आहेत. फर वुलनची पण लिंक मी दिलेली आहे, तिथे सर्व कलरचे fur woolen भेटतात, त्याची लिंक मी दिलेली आहे, ती तुम्ही मागून घ्या. प्रत्येक कलर त्यामध्ये आहे. काही व्यक्तींची कमेंट आली होती की तुम्ही पिकॉकची डिझाईन दाखवा आणि चौरंगाभोवतीची डिझाईन दाखवा. आपण नेक्स्ट डिझाईन ही पिकॉकची डिझाईन दाखवणार आहोत. रंगोळी मॅटचे free classes आहेत, एवढे डिटेलमध्ये माहिती तुम्हाला क्लास करून पण भेटणार नाही, त्यामुळे आत्ता जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जातील. आणि मैत्रिणींनो, तुम्ही लाईक करत नाहीत, लाईक कमी भेटतायत, त्यामुळे प्लीज लाईक करत चला. तुमच्यासाठी वेळ काढून एवढे मी व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे प्लीज एक लाईक करत चला. कुणाला जर काही समजत बी नसेल तर त्यांनी मला कमेंट करून विचारत चला, काही अडचण आली असेल तर. आणि लाईव्ह पण मी क्लास म्हणजे एक दिवस लाईव्ह येऊन तुमचे काही अडचण असतील तर ते पण मी घेणार आहे. तुम्ही फक्त एकदा मला टायमिंग सांगा, तुमचा वेळ कधी असतो, ज्याच्यावरती जास्त कमेंट येतील त्यानुसार मी एक टाईम ठरवून तुम्हाला लाईव्ह पण येऊन तुमच्या अडचणी दूर करणार आहे लाईव्हमध्ये. त्यामुळे तुम्हाला कधीही तुम्ही रिकामा वेळ भेटतो तुम्हाला तो टायमिंग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या टायमिंगनुसार आपण लाईव्ह येऊन सगळ्यांच्या अडचणी दूर करू. काही जर अडचण वगैरे काही विचारायचं असेल तुम्हाला. पहा, अशा प्रकारे मी सेंटरमध्ये पूर्ण व्हाईटची पट्टी घेणार आहे आणि वरून आणि खाली रेड कलरची बॉर्डर देऊन घेणार आहे. हे अशा प्रकारे मी आधी सर्वीकडे रेड कलर देऊन घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे ते व्हाईट पट्टी देऊन घेणार आहे सेंटरमध्ये मी. त्यानंतर वरून पण मी आधी लाईनची लाल कलरची सगळी पट्टी देऊन घेणार आहे. तुम्ही कोणते पण कलर यूज करू शकता, तसे काही नाही की असेच कलर यूज करा. हे मी हा फक्त पॅन्ट पीसचा कापड घेतलेला आहे, तुम्ही भारीमधलाच पॅन्ट पीसचा कापड घ्या, तुम्हाला छान भेटून जाईल. Rexine पेक्षाही पॅन्ट पीस कुठे पण आपल्याला सहज दुकानामध्ये भेटून जाईल, त्यामुळे तुम्ही पॅन्ट पीस पण यूज करू शकता. आणि डिझाईन वॉशेबल आहे.
अशा प्रकारे मी रेड कलर सगळीकडे देऊन घेत आहे. इथे मी सेंटर काढून घेत आहे जेणेकरून व्हाईट कलर खालीवर होऊ नये किंवा लाल कलरची पट्टी खालीवर होऊ नये, त्यामुळे मी इथे सेंटर काढून घेतलेला आहे. व्हाईट कलरचा आधी पेनने आखून घेतलेला आहे सेंटर. व्हिडिओ फास्ट केलेला आहे आता, कारण सर्वांना समजलंच असेल मी डिझाईन कशी करते काय नाही. डिझाईन ही आखून घेतानाच अवघड जाते, त्यामुळे मी आखून घेताना तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे, सांगत आहे. कुणाला काही समजत नसेल तर कमेंट करू शकतात. अशा प्रकारे मी रेड कलर सगळीकडे आधी देऊन घेणार आहे, त्यानंतर मी व्हाईट कलर सेंटरमध्ये देणार आहे. डिझाईन कशी वाटते काय नाही मला कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट तुम्हाला कोणत्या डिझाईन बघायला आवडतील ते पण कमेंट करा. अशा प्रकारे आपण पूर्ण लाल कलरचे पट्टे देऊन घेतलेले आहेत. आता इथे व्हाईट कलरचे पट्टे देणार आहोत. हे पहा अशा प्रकारे आता welcome कसे दिसून येतं. हे पहा अशा प्रकारे माझी डिझाईन पूर्ण करून झालेली आहे. ही डिझाईन कशी वाटते काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की सांगा. ही डिझाईन आपण कशाही पद्धतीने फोल्ड पण करून ठेवू शकतो आणि वॉशेबल डिझाईन आहे, धुतल्यानंतरही काही होणार नाही. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि मग तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.